नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमधनं आपण माझी लाडकी बहीण या योजनेबद्दल डेप्युटी सी सी एम महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे काय म्हणले त्याविषयी आपण आज जाणून घेणार आहोत. तर आजच्या या व्हिडिओमधनं तुम्हाला ही हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर नक्कीच विसरू नका. तर हा व्हिडिओ लाडक्या बहिणीसाठी तर खास करून आणि एकनाथ शिंदे साहेब महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री डेप्युटी सी एम एकनाथ शिंदे ह्यांनी पत्रकार परिषदेत काय म्हणलेलं आहे, तर लाडक्या बहिणींचे पैसे केव्हा चालू होणार आहेत व डिसेंबर महिन्याचे डिसेंबर महिन्याचा हप्ता तो येणार आहे का, म्हणजे महिलांच्या अर्जाची पडताळणी होणार आहे, याविषयी सविस्तर आपण या व्हिडिओमधनं जाणून घेणार घेणार आहोत. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा. तर
तुमच्या कार्यकाळामध्ये लोकप्रिय ठरली. निवडणुकीमध्ये एकवीसशे रुपयाचं आश्वासन देखील दिलं गेलं होतं. आता या संपूर्ण ज्या लाडकी योजनेमध्ये जे लाभार्थी आहेत त्यांची स्क्रुटनी जी आहे ती केली जाणार आहे का?
अरे बाबा, लाडकी बहीण योजना जी आहे आताच आमची कॅबिनेट झाली आणि त्याच्यामध्ये देखील आम्ही अधिकाऱ्यांना सांगितलंय, आपली लाडकी बहीण योजना जी आहे ही पुढचा लगेच डिसेंबरचा हप्ता हाच हप्ता तो तात्काळ खात्यात गेला पाहिजे. त्यामुळे आम्ही पूर्ण त्याचं अ, तरतूद केलेली आहे, काही त्याच्यामध्ये अडचण नाही. कारण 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 तुम्हाला मी सांगतो की आम्ही जे घेतलेले निर्णय जे आहेत हे कागदावर राहिले नाही, सगळे निर्णय त्याची अंमलबजावणी झाली, म्हणून तर एवढ्या मोठ्या प्रमाणावर लोकांनी विश्वास दाखवला. एवढ्या मोठ्या प्रमाणावर विश्वास दाखवण्याचं कारण काय तेच आहे.
शिंदे साहब, पोर्टफोलियो का बंटवारा हो गया, क्या एक्सपांशन कभी तक होगा?
आज एक एडवर्टाइजमेंट आई थी सुबह कि महाराष्ट्र आधा खामना के लिए एडवर्टाइजमेंट आई थी सुबह, उसमें हर नेता का फोटो है, हर महापुरुष का फोटो है, पर बाळासाहेब ठाकरे का फोटो नहीं है.
सर, एक्सपांशन कभी तक होगा?
संजय राउत ने एक ट्वीट भी किया है.
बाला साहब ठाकरे जी हमारे दिल में है.
स्क्रूटिनी लाडकी बहन योजना में क्या स्क्रूटिनी की जाएगी?
नहीं, कौन आपको कहा है? अभी मैंने कहा कि ठीक है. हाँ?
नाही, सामवरती बातमी होती आणि अजून काही याच्यावर बातमी?
हाँ. नाही, याच्यामध्ये बघा, लाडकी बहीण योजना जी आहे ती योजना सुरू राहणार. आताच आम्ही कॅबिनेटमध्ये तशा प्रकारच्या सूचना अधिकाऱ्यांना दिल्या, त्यामुळे काही चिंता करू नका. सगळे मंत्रिमंडळ होईल व्यवस्थित, सगळे अ, खात्याचं वाटप होईल. पत्रकारांसाठी काय खाता बिता नवीन निर्माण करायचं असेल तर सांगा.
तर मंत्रिमंडळ मंत्रिमंडळ विस्तार कधी होणार?
त्यामुळे
तुमच्या सोबत तुमचे इतर अनेक
अरे हो ना, तुम्ही तुम्हाला का काय घाई आहे? आता लवकरच होईल.
सर, क्या फेसेस रिपीट किए जाएंगे मिनिस्टर पोजीशन?
नहीं नहीं, हो जाएगा, सब समय पर हो जाएगा.
आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि ज्यांनी पण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यावं आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करावा आणि कमेंट करायला नक्की विसरू नका. जय महाराष्ट्र, जय हिंद.